सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस व काँग्रेस सेवा दलाच्या वतीने भारताचे पहिले पंतप्रधान व काँग्रेस सेवा दलाचे पहिले अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकसष्ट वी पुण्यतिथी काँग्रेस भवन येथे सांगली येथे अभिवादन करण्यात आले. त्या अगोदर जुना स्टेशन चौक येथील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्यास सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, मौलवी वंटमोरे व सौ प्रतिज्ञा काळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. काँग्रेस भवन येथे प्रारंभिक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी सेलचे जनरल सेक्रेटरी दीपक गायकवाड व शहर जिल्हा सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते पंडित नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीचे उपस्थित आणि फुले वाहून आदरांजली वाहिली. स्वागत व प्रास्ताविक मौलवी वंटमोरे व शेवटी आभार सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी मानले. यावेळी बोलताना श्री पैगंबर शेख रमेश संघटक यांनी पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रवादी, धर्मनिरपेक्ष, सामाजिक लोकशाहीवादी व लेखक होते. एकोणीसशे तीस ते चाळीस सालचे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे ते प्रमुख नेते होते. त्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून सोळा वर्षे काम पाहिले. यावेळी दीपक गायकवाड यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे वीस नंतर बॅरिस्टर होऊन आल्यानंतर राष्ट्रीय राजकारणामध्ये रस घेण्यास सुरुवात केली. त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभागी झाले. महात्मा गांधी यांनी त्यांना राजकीय वारस म्हणून नियुक्त केले. अशा या थोर महात्म्यास मी ओबीसी संघटनेकडून विनम्र अभिवादन करतो. यावेळी अजित ढोले यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये भारतास सक्षम बनविले. अलिप्तता व सर्व स्थापन करण्यात त्यांनी प्रमुख भूमिका होती. भारताला अन्नधान्यामध्ये स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांनी धरणांची योजना राबवली. नासाची स्थापना त्यांच्या कारकिर्दीमध्ये झाली. अशा या कर्तृत्ववान, दैनंदिन देदीप्यमान कामगिरी करणाऱ्या या आदर्श नेत्याला सेवा दलाच्या वतीने विनम्र अभिवादन. यावेळी माजी तहसीलदार विवेक अंकलीकर, विश्वास यादव, मुश्रीफ कोळेकर, अल्पसंख्याक से सेलचे देशभूषण पाटील, खुतबुद्दीन मुजावर, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, नामदेव पठाडे, खतीब मुल्ला, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर बहुसंख्येने हजर होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.